मृत्यू हा महान शिक्षक आहे असं नेहमी म्हटलं जातं, ते अगदी खरं आहे. मरणान्तानि वैराणी अर्थात व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्याबरोबरचं वैरही मरण पावतं असं सांगणारी आपली संस्कृती. जन्मभर दुसऱ्यातले दोषच शोधायची वृत्ती असलेलेही जवळच्या व्यक्तीच्या, मग ती नातेवाईक असो, मित्रमैत्रिणी असो किंवा परिचित असो, जाण्यानंतर त्याच्या गुणांची उजळणी करतात तेव्हा ते गुण आपल्यातही असायला हवे हेच ते नकळत स्वतःला शिकवत असतात. त्या व्यक्तीच्या चुका आपणही टाळायला हव्या असं ते स्वतःच्या मनाला सांगत असतात. त्याच्याशी झालेल्या मतभेदानंतर आलेला दुरावा मिटवायला हवा होता असं त्यांना कुठेतरी मनात वाटायला लागतं आणि त्यांचं मन म्हणतं, होते मनी या बोलू तयासी, होते मनी या बोलू तयासी, पण बोलणे मी टाळले, हार त्याच्या फोटोस होता अन बोलावयाचे राहिले. गोष्ट वेळेवर केली नाही की अपराधीपणाची भावना मनात येते आणि ती गोष्ट वेळेवर केली की टाळताही येते हेच फोटोला घातलेला हार आपल्याला शिकवत असतो. होते मनी या बोलू तयासी, पण बोलणे मी टाळले, हार त्याच्या फोटोस होता अन बोलावयाचे राहिले. अटळ आहे मरण अवघ्या सांगून ना येते कधी ते, अटळ आहे मरण अवघ्या सांगून ना येते कधी ते, बोला जगासी भेटा तयासी, ना मनी मग खंत उरते. वेळ टळून गेल्यावर खंत करण्यात काहीच अर्थ नसतो. त्यामुळे माणसांना वेळेवर भेटा, वेळेवर त्यांच्याशी बोला, दुसऱ्याबद्दल किंवा स्वतःबद्दल असलेले गैरसमज दूर करा आणि होऊ शकणारे गैरसमजही टाळा. मृत्यूची सावली स्वतःवर पडलेली जाणवायला लागल्यावर आपल्या होऊन गेलेल्या चुका दुरुस्त करता येत नाहीत, त्या फक्त मनाला कुरतडत राहतात. आता पटलं, मृत्यू हा महान शिक्षक आहे. अटळ आहे मरण अवघ्या सांगून ना येते कधी ते, बोला जगासी भेटा तयासी, ना मनी मग खंत उरते. शब्द आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number 9822004242.